नमस्कार, मी आपल्या Ankur Agritales चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते.
नमस्कार.
आज मी आहे एका शेतात आहे, माझ्या शिवारात आहे, अंजाळे येथे. तर तिथे हार्वेस्टरने गहू जी काढणी असते त्या प्रकारची काढणी शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि दिवसेंदिवस जे मजुरांचा खर्च आहे तो कशा प्रकारे वाढतो आहे आणि मजूर मिळत नाहीत हाच शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम सध्या होऊन बसलेला आहे. शेतकरी अगदी मेटाकुटीला आलेला आहे की एखाद्या वेळेस शेतात पीक असतं आणि ते पीक काढणीलाही आलेलं असतं, परंतु मजूर भेटत नाही. तर याच्यावर एक पर्याय असा शेतकऱ्याने निवडलेला आहे, तो म्हणजे हार्वेस्टरने काढणी करणे. गहू पिकासाठी जे हार्वेस्टर सध्या आहे शेतीमध्ये ते अतिशय फायद्याचे असे हार्वेस्टर आलेले आहे आणि त्याचे कसे फायदे आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर आज माझ्यासोबत शेतकरी आहेत, ते त्यांचा अनुभव आपल्या सर्वांसोबत शेअर करतील. तर काका, तुम्ही सांगा, तुमचं नाव सांगा आणि तुमचा हार्वेस्टरची जो तुमचा फायदा झाला हार्वेस्टरने गहू काढण्यामुळे त्याच्याबद्दल आम्हाला सांगा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मी गजानन हरचंद चौधरी, राहणार अंजाळे. माझं अंजाळे शिवारामध्ये पन्नास आर क्षेत्र आहे. त्या क्षेत्रामध्ये मी गव्हाची पेरणी केलेली होती आणि ती आता पर आता मी ते हार्वेस्टरनं काढणी केलेली आहे. तर त्याचा ख एकूण खर्च मला दोन हजार रुपये आलेला आहे. आणि याच्या अगोदर क- कमीत कमी त्या पन्नास आरला दहा ते अकरा हजार रुपये मजुरामार्फत खर्च येत होता आणि तो परवडेबल शेतकऱ्याला नाही आणि मजूरसुद्धा आज रोजी मिळत नसल्यामुळे आम्हाला आम्हाला हार्वेस्टरनं काढणे हे फार गरजेचा विषय आहे आणि ते आम्हाला फायदेशीर आहे.
तर अशा प्रकारे मग तुमचा याच्यातून काही फायदा झाला का हार्वेस्टरने?
याच्या मग हार्वेस्टरने काढल्यामुळे आमचे टायमाची बचत झाली आणि आज रोजी आम्हाला आठ हजार रुपयापर्यंत त्याचा फायदा झाला. हार्वेस्टरने फक्त दोन हजार रुपये मजुरी लागली.
अच्छा, म्हणजे जो जो तुमचा लागवडीपासून ते काढणीपर्यंतचा जो खर्च होता त्याच्यामध्ये जो काढणीचा खर्च आहे त्याच्यामध्ये तुम्ही ती बचत तुम्हाला झालेली आहे.
हो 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 त्यामुळे आम्हाला ते खूप फा- फायदेशीर ठरलेलं आहे.
हां, आणि याच्यामुळेच तुमचा उत्पादनात तो फायदा दिसून येणार आहे तुम्हाला.
हो हो बिलकुल बिलकुल शंभर टक्के. आणि याच्या पुढे सुद्धा आम्ही तशाच पद्धतीने काढणी करणार आहे.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद काका. मी samidha अडकमोल आज आजच्यासाठी एवढंच. Ankur Agritales चॅनलला जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, खास करून रब्बी हंगामासाठी हे महाकाय असे गहू पिकासाठीचे हार्वेस्टर हे शेतकऱ्यासाठी आज वरदान ठरत आहे. जे काम काढणीचे तीन दिवसात होत असते ते या हार्वेस्टरने एक ते दीड तासात होते आहे, असे शेतकऱ्यांशी केलेल्या चर्चेवरून दिसून येते. तसेच खर्चातही साठ ते सत्तर टक्के बचत होते आहे.
व उत्पादन खर्च कमी आल्यामुळे नक्कीच शेतकऱ्याचा नफा यातून वाढतो. तरी आजसाठी एवढेच. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.